तर bambu chicken बनवण्याचा प्लॅन आहे भन्नाट असा. हो बांबू येत काय माहीत नाही, पण जीव तर येणार नक्कीच काडीपर्यंत.
जरा बाहेर वाडा मग वडूया तिघांनी.
गंप्यांना सगळे सोडणा लावला ना, ही बघा बांबू आतमध्ये आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले सकाळचे दहा आणि आपण आलोय जंगलात. तर आजचा प्लॅन ना वेगळाच असणार आहे, भन्नाट असणार आहे. तर आम्ही जंगलात आलोय बांबू तोडायला. तर bambu chicken बनवण्याचा प्लॅन आहे भन्नाट असा. त्या दिवशी आम्ही बांबू घेऊन गेलेलो तोडून, पण प्लॅन काही झालाच नाही. बांबू सुकले पण काही चिकन त्याच्यात भाजला नाही, असा विषय झाला आहे. तर बघूया आता बांबू भेटतो का. इकडे आलोय बांबूच्या खाली, आता बांबू भेटत तेव्हा. तर बांबूला ना खूप काटे असतात आणि बांबू तोडायचा म्हणजे डेंजर काम. आपल्याकडचे बांबू असतात ना जे, त्यांना खूप आडतीड काटे असतात. हे बघा उदाहरणार्थ हे असे काटे असतात ना, डेंजर डेंजर खतरनाक लागतात, खतरनाक. तर बांबू तोडूया आणि bambu chicken बनवूया व्हाळात जाऊन, खतरनाक असा.
पण गमते
गंप्या सावकाश हा.
त्याला खिचे का
खिचे का कसा घंटा खिचे ह्या साफ करी तरी सकाळ संध्याकाळवर.
<laughs> नाही, या साफ करीपर्यंतच पावसाळा संपत, पुढल्या दिवाळी <laughs> बनवूक लागत. पण चांगलं आहेत ना, मोठंच वाटतं, जाड जाड. बांबू तर सिलेक्ट केलाय तो वाला एकदम जबरदस्त आहे, पण त्याला काढायचा कसा सगळ्यात बेकार टास्क आहे. तर साफ करून करून काढायला लागतो. आणि तुम्ही बांबू तोडलात ना मुळात तरी तो येणार नाही अजिबात. जोपर्यंत त्याच्या काट्या असतात ना फुटलेल्या, त्या साईडच्या तोडत नाही तोपर्यंत बांबू अजिबात येणार नाही बाहेर. एकदम सगळ्यांना असा घट्ट धरून राहतो, नाही येणार मी नाही येणार असा म्हणतो अक्षरशः. हो बांबू येत काय माहीत नाही, पण जीव तर येणार नक्कीच काडीपर्यंत.
जरा बाहेर वाडा मग वडूया तिघांनी.
तर तिघांनी मेहनत करून ओढलाय थोडासा, आता येईल. तर इकडे ना बांबूचे तुकडे करून घेऊया. एक तुकडा गंप्याने काढलाय, दाखव बघूया तिथे. आणि एक नंबर आहे हा बघा, ह्याच्यात चिकन तर एक एकदम मस्त राहील, पण साईडची बाजूना पातळ आहे एकदम. आत बघा कसलं खतरनाक वाटते, क्लीन आहे एकदम क्लीन.
फिरव
तुका जमन झालं तर नाही म्हणून सांग.
तुका जमत नसला तर नाही म्हणून सांग, आम्ही बघतो काय तर.
फिरव
तर बांबूना पातळ आहे खूप, तर एकदम
काय करता हेकत नाही माहिती.
फिरव असं
सावकाश तोडायला पाहिजे. तर मित्रांनो बांबू तोडून आपण आलोय डायरेक्ट व्हाळात. तर बरीच मंडळी आपली, आणि हे बांबू आपण कापले घरी करवतीने वगैरे एकदम मस्तपैकी. तर धुवून घेऊया एकदम चांगले, तर एकदम फ्रेश आहेत आणि नाही धुतला तरी काय फरक नाही पडत. तर हे बघा एकदम चांगले आहेत, क्लीन आहेत आतून, फक्त जरा पाणी घालून घ्यायचं, भुसा वगैरे पडला आहे तो निघून जाईल.
असं चकचकीत होतो.
तर रेसिपीला इकडे सुरुवात करूया. हे चिकन आणले आपण, हे बघा. तर मसाला लावूया चिकनला. गंप्या आपलं शेप आहे, तर दही टाकूया पहिल्यांदा. आणि हे बाकीचे सगळे मसाले आहेत. हा आहे चिकन मसाला एक पॅकेट. तर ही आलं लसूण पेस्ट दोन पॅकेट. म्हणजे आपण रेग्युलर चिकन बनवतो ना तेच मसाले यूज करणार सगळे. थोडीशी हळद, ह्याच्यात आहे मिरची पावडर, हा आहे गरम मसाला. टाक अजून,
हां,
बस नंतर बघू. तर आपली मंडळी ना छोटी आहे बरीच, त्याच्यामुळे ना जास्त तिखट नको बनवूया. तर सर्व एकत्र कर. काय काय माका माहिती, मी म्हणून दह्याचा ना पॅकेटच घेऊन येते मोठा, आणि माका पण देत नंतर जरासं शॉर्ट आहे घेतलो
नाही जरा याच्यात बस.
आम्हाला मेन ते हाताला
बनवून.
हो त्याच्यात जास्त नको,
टाकू जरा
काय कोथिंबीर चिरून टाकूच्या नंतर खुळ्या,
अर्धा ठेवून दे.
हा, ह्याच्यावर पण टाकूया.
आता बांबूत टाकूचा ना सगळ्या नंतर.
तिथं जरा कलर येईल.
आता हा उरलेला मित्रांनो दही एवढा काय करणार, पाव किलो दही आणलेलं, त्याच्यामुळे हा असा खाऊक लागत मीठ टाकून.
बस बस.
तर हा बघा चिकन कसला झाला आहे खतरनाक. तर दही टाकलंय ना, सो मसाले कलर देणार नाहीत, त्याच्यामुळे मसाले टाकायचे नाही परत. तर मस्त नादखुळा झाला आहे. तर आता पुढची प्रोसेस काय असेल गंप्या माहिती आहे काय? कांदे कापूया आता सगळे. तर आता काय करूया, चिकनला तर मसाला लावला आहे, पण आपल्याला ना कांदे वगैरे लागतील, आणि कांदे वगैरे आपण कापून असेच टाकले ना तर ते वेगळा फ्लेवर देतील, म्हणजे बॉईल केलेल्याचा फ्लेवर देतील फक्त बांबूमध्ये. त्याच्यामुळे आता ना आपण कांदे वगैरे कापूया, टोमॅटो कापूया आणि तो फोडणीला देऊया टोपामध्ये, तेलामध्ये सगळं भाजूया आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करूया चिकनमध्ये. म्हणजे गंप्या आता कांदा कापीत बघूया किती वेळ होता कांदा कापू. एक किलो कांदे आहेत गंप्या, सगळे काप, ग्रेव्ही व्हायला पाहिजे बरीच भारी अशी.
एवढे कापायचे आहेत.
तर वातावरण एक नंबर आहे. वाजले जास्त नाहीत, साधारण तीन साडेतीन झाले असतील ना, तीन साडेतीन झालेत, पण ऊन अजिबात नाही, पावसाचं वातावरण आहे, तर एकदम जबरदस्त वाटतंय मस्तपैकी.
हम्म.
पाऊस आलो ना मित्रांनो काय खराच नाही, गॅसवरच बांबू जाळूक लागतील चिकन भरून, नाही तर कुकरमध्ये लावूक लागतील उभं ठेवून चार बांबू.
तर हा बघा इकडे एवढा कांदा कापलाय, तर ह्याच्यातला अर्धा कांदा मी कापलाय. आणि गंप्या इकडे काय करतोय दाखव दही जरा. हे गंप्याने मसाला दही बनवलंय, <laughs> दिप्या कोरा दही खाताय. तर टोमॅटो कापूया.
दोन मासे बघ, दोन खेकडे.
दोन खेकडे पकडले, काय बोलतो दाखव बघूया.
हे बघ ह्याच्यात, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे.
तर ही छोटी मंडळी काय करते बघा,
ती बघा छोटे खेकडे.
दाखव काढून वेगळे. साडेसात किलोचे खेकडे पकडलेत, एक एक साडेसात किलो खेकडा.
अरे अरे इथे एक मोठी इकडे ठेव रे ना, इकडे ठेव.
धर हे घे, ठेव हातात. तर गंप्याने टोप ठेवलाय चुलीवरती. तर आता कांदा टोमॅटो मिरची वगैरे आहे ना, ही बघा इकडे कापली आहे. कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे. कोथिंबीर नंतर टाकूया, ती राहू देत आधी. ती मिरची आहे. तर हे टाकलं इकडे तेल गंप्याने,
असं राहतं म्हणजे धूर येत नाही.
ही टाकली गंप्याने मिरची. तर लसूण विसरून आलोय आपण. तर हा टाकलाय कांदा. तर बराच कांदा आहे, म्हणजे साधारण ग्रेव्ही होईल चांगली. तर आता ग्रेव्ही होईल असं वाटतंय, पण आता बांबूमध्ये ग्रेव्ही होते का माहित नाही.
ते नाही
तर कांदा भाजलाय थोडासा, टोमॅटो टाकूया. आणि आता विस्तव एक नंबर पेटलाय, पण थोड्या वेळापुरती पेटतो, नंतर बंद होतो लगेच, विझून जातो. आणि शेप वैतागलो आमचो धुरान बिराना.
राहत्या घरातले
तर मसाला ॲड करूया याच्यात. मिरची पावडर आहे, तर चिकनमध्ये ऑलरेडी टाकलेत, असो कांद्यापुरती टाकायचं, कांदा टोमॅटोपुरती. हा गरम मसाला आहे, ही आहे हळद थोडीशी. तर हा बघा कांदा टोमॅटो वगैरे मस्तपैकी एकदम शिजला आहे. मसाले पण टाकले त्याच्यात. तर उतरूया आता, उतर गंप्या. हा आता आपण कांदा टोमॅटो वगैरे फ्राय केला तेलामध्ये, मसाले वगैरे टाकून, तर तो ॲड करूया सगळा आता चिकनमध्ये.
टाकू.
हम्म.
तर हे इकडे मिक्स करून घेऊया चिकन आणि कांदा वगैरे तो. ओके, एक नंबर असं चिकन झालं आहे, फक्त शिजायचं आहे चिकन, बाकी नादखुळाच झालं आहे. ही इकडे चिरलेली कोथिंबीर त्याच्यात टाकूया. आणि गंप्याने बांबू चिकन भरायला घेतलंय. गंप्या हाताना राज म्हणता गंप्या,
अरे गंप्या ऍक्च्युली तू हाताने भरतस ना.
हातान भर गंप्या, हातान हे ना नको, हातान भर गंप्या,
बस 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 बस.
मिक्स कर गंप्याने हातान भर ग्रेव्ही सकट. तर हा एक बांबू रेडी, म्हणजे बंद करायचा आहे तो, नंतर बंद करूया. हातान भर गंप्या असा. हा दुसरावाला दगडावर मारून नको गंप्या, होऊन पडतो. बस गंप्या, तर जास्त भरूया नको, वरून ना पॅक करायचं आपल्याला पानं लावून. तर दोन बांबू झाले रेडी. पडू नको रे. टिटवी उट्याने पण आली, टिटवी टिटवी. एक दोन चार बांबू होतील वाटतं ना गंप्या. तर हवा पण सुटली गार एकदम मित्रांनो, पाऊस पडल वाटता, पण केव्हा पडत काय माहीत नाही, त्याच्यामुळे लवकरात लवकर रेसिपी रेडी करूया.
अर्धा तास तरी
आणि आता पाऊस एकदा चालू झाला की व्हाळातली रेसिपी बंद पाऊसभर.
चार महिने तरी बघ.
होय, तसा मूड आला तर व्हाळात पण आपण पार्टी करतो कधी कधी पावसात नाच. तर ही आहेत कुंब्याची पानं, तर ती पानं वरून लावूया, म्हणजे पूर्ण पॅक कर गंप्या चांगलं एकदम, हवा बाहेर यायला नको अजिबात, वाफ ना बाहेर अजिबात यायला नको. तर हे बघा, हे दोन बांबू आहेत, आज चिकन टाकलंय, वरून पानं लावलीत एकदम गच्च, म्हणजे वाफ निघायला नको. तर गंप्याकडे दोन बांबू आहेत, तर चार बांबू तयार केलेत. तर आता ना ते असे क्रॉस ठेवायचे उभे गंप्या, आतच घालून ठेव जरा असा, म्हणजे असं जागा कर त्याला खाली भरताना. ठेव, चालेल चल. हा पहिला बांबू, हा दुसरा बांबू, हा तिसरा बांबू, सरळ ठेव, हा चौथा बांबू. हे बघा, तर चार बांबू ठेवलेत. पाऊस ना बारीक बारीक पडायला लागलाय. तर ह्याचा वाव नाही काम चालू आहे, पाऊस जवळ इलो ना त्याच्यामुळे वाव नाही काम चालू आहे, ह्याचा पण वाव नाही काम चालू आहे, त्याच्यामुळे बिझी.
झाले रे, सपत आली कामा.
हां, कामं पण संपत आलेत, म्हणजे पाऊस पडायचा भाग्य आहे, मग कामं संपतील यांची. गंप्यांना सगळे सोडणं लावला ना, ही बघा बांबू आतमध्ये आहेत, सगळे सोडणं लावला ना बाजून. आता वीस तो पेटत ना आदखुळात. हो बघा, नाही हो माणूसच भारी आमचो, नादखुळा माणूस आहे. चिकन आतमध्ये केव्हा शिजेल काय आयडिया नाही आहे, पहिल्यांदाच ट्राय करतोय. आणि पाटची आणि पाटचं बॅकग्राऊंड बघा, वातावरण खूप भारी आहे आणि त्याच्यातून असा धूर दिसतोय मध्ये मध्ये. गंप्या धूर घालवलंस.
गेलो.
हा बघा कसला भारी वाटतोय पावसाचं वातावरण, त्याच्यात धूर असला ना नादच खुळा.
संप्या
तर दहा पंधरा मिनटं झालीत मित्रांनो आणि बांबू ना काळे पडलेत थोडे थोडेसे. तर किती वेळ ठेवायचा हा पण विषय आहे एक. तर अजून थोडा वेळ राहू देत वीस. तर चिकन ना काढूया परातीत. गंप्या हळू काढ, गरम असेल वाव नाही, अजून पण उखळ येतोय. हम्म ओत बघूया चिकन, बांबू चिकन कसं झालंय. आणि रश्श्यावाले चिकन झालंय रे भारीच. हे बघ
दोनच भरलेले खणका की काय?
चार बांबू होत आपल्याकडं. हे बघा कसलं चिकन बाहेर आलंय, खतरनाक. तर हा आपला लास्ट बांबू, चौथा बांबू आहे.
पानच आला नुसतं याकच.
तर पानं बघा कशी झालीत, एकदम शिजून गेलीत आजच्या आत. गंप्या मेले चिकन हा की आत पानाचच नुसती सगळी. तर चिकनला जेवढं पाणी सुटलं ना ते आतमध्येच राहिलं. नाही नाही अजिबात नाही टाकलेला, चिकनचंच पाणी ते सगळं. तर इकडे बघताय चिकन झालं रेडी, एकदम मस्तपैकी आहे. आणि हा घरून भात आणलाय. तर आता ना जेवूया थोडं थोडं. ही छोटी मंडळी आपली, ए जेव यांना पानं द्या. आणि मेन ना प्लेट नाही आणल्या, तर पानं आता आणलीत, पानावरती जेवूया, छोट्या छोट्या पानावरती. ए पाऊस पण आलो नाही, मेहरबानी केला ना लवकर काय ता. तर चांद्याची पानं आहेत, छोटी आहेत खूप, त्याच्यातच ॲडजस्ट करून जेवूया.
पत्रावळी पण
ह्या दिप्याचं ताट काढून घ्यावा रे, ता वाईट वाटता माका बघून.
वाईट वाटतं होय माका पण.
चकाकते चकाकता आणि ता डोळ्यावर प्रकाश पडला
चकाकता डोळ्यावर प्रकाश पडता, काढून घे.
जर
भावेश टेस्ट सांग तरी.
एक नंबर झाला.
भात भातासोबत खाऊन बघ, भातासोबत खाऊन बघ.
असा पहिला वाला था. होय, आज खाल्लंय, भारी झाला.
होय
यमी.
असा पहिला वाला जाणार रे.
काय यमी आहे ना?
ते का मेला सगळं माका नाही दिलं गंप्या.
बार बारक्या जेव सुरू, तू जेव बारक्या.
गप्प्या वाढ पिना हा. नाही मला सगळं रस्ते काढ दिला.
का होय गंप्या वाट बी कट. तर मित्रांनो बांबू चिकन खायला या आणि शिजलंय तर एकदम भारी, टेस्ट पण भारी आली, म्हणजे छान झालंय.
आणि भातासोबत चिकन तर भारीच लागतंय. भात पण आणला घरून. मग थोडं थोडं जेवतो आता आणि नंतर भेटतो. पावसाने घाबरवला होता पण अजून तरी नाही पडलाय आणि आता लवकर तरी नाही पडणार, त्याच्यामुळे जेवतो आता आणि नंतर सगळं आवरतो, नंतर भेटू. तर मित्रांनो भात आणि चिकन थोडं थोडं खाल्लं पण एकदम भारी झालेलं चिकन, जबरदस्त शिजलं होतं एकदम भारी. आपण कांदा टोमॅटो टाकला होता ना, त्याची टेस्ट तर भारीच होती, एकदम अशी ग्रेव्ही नाही झालेली पण मस्त झालेलं एकदम. तर आपण प्युरी टाकली ना कांदा टोमॅटोची तर ग्रेव्ही तर एकदम मस्त होऊन जाईल. तर हो इकडे गंप्या आहे. गंप्या प्लॅन कसं झालो? तर गंप्याना जवळजवळ गेल्या वर्षीपासून म्हणत होतो की बांबू चिकन बनवूया, बांबू चिकन बनवूया. फायनली अचानकमध्ये प्लॅन केला तर एकदम भारी वाटलं. तर आता चालू आहे घरी, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.